नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, एकोणावीस एप्रिल रोजी पहिल्या टप्प्याचं देशामधील लोकसभेचं जे पहिल्या टप्प्याची मतदान आहे ते पूर्ण झाले आणि आता सव्वीस एप्रिलला दुसऱ्या टप्प्याचं प्रचार सुरू आहेत. आता तो चोवीस तारखेला सायंकाळी पाच वाजता त्याचा प्रचार संपेल आणि सव्वीस एप्रिलला दुसऱ्या टप्प्याचं मतदान देशामध्ये होईल. एकशे सहा लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या टप्प्यात मतदान झाले. आता महाराष्ट्रामध्ये विदर्भामधील पाच लोकसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यात मतदान झाले. खरं तर या पाचही जागा महाविकास आघाडीमधील काँग्रेसला सोडण्यात आलेल्या होत्या. इथं न राष्ट्रवादी न उबाठा दोन्ही हे शिल्लक पक्ष यांचा इथं काही उमेदवार नव्हता, काँग्रेसचेच उमेदवार होते आणि महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशा पद्धतीचं हे पाच जागांचं मतदान होतं. खरं तर हे उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे किंवा राष्ट्रवादी शिल्लक पक्षाचे प्रमुख शरद पवार हे या काँग्रेसच्या कुठल्याच उमेदवाराच्या प्रचारासाठी गेले नाही, न यांना तिथं जाण्यासाठी वेळ मिळाला, कारण हे स्वतःच्याच इतक्या अडचणीत अडकून पडले की यांना अक्षरशः आता जो काही आघाडी धर्म पाळायचा आहे आणि त्यांच्यासाठी जो काही प्रचार करायचा आहे याच्यासाठी वेळ नाही, हे वेळ देऊच शकत नाही, कारण यांचे आता पायात पाय अडकतात आहे. त्यात अशा पद्धतीचे जे काही विधानं असतील, मग संजय राऊतांनी काहीतरी बोलायचं, वेडवाकडं बोलायचं. आता संजय राऊतांचा तर खरं तर एकवीस मतदारसंघांमध्ये उबाठा सेनेंना जागा या महाविकास आघाडीमध्ये मिळाल्या आहे. यांचं देशामध्ये इंडी आघाडी आहेत. आता ही निवडणुकीच्या अगोदरच तिचे जवळजवळ पत्ता कट झाला आहे, कोण कोणाचं राहिलं नाही, तर एकमेकांना पाडण्यामध्ये हे मशगूल आहे.
आणि प्रत्येकाला नरेंद्र मोदींना हरवायचं आहे, देशात लोकशाही टिकवायची आहे, हुकुमशाही येऊन द्यायची नाही. फक्त एवढ्या फक्त आनाभाका चालू आहे. बाकी कुठल्याही राज्यामध्ये कोणीही इंडी आघाडी म्हणून काही प्रचार करत नाही. न यांची संयुक्तिक सभा आहेत, न यांचं काही अलायन्स आहे आणि न यांचं काही व्हिजन आहे आणि न यांच्यामध्ये कुठलं काही प्रेम आहे. हे फक्त एकमेकांना खाली खेचण्यामध्ये व्यस्त आहे. आता संजय राऊतांनी तर अजबच गोष्ट केली. हा, अर्थात हे ते म्हणू शकतात की उद्धव ठाकरे देशाचे पंतप्रधान होतील, मग त्या राहुल गांधींना दोन तीन वेळा काँग्रेसनी प्रोजेक्ट केलं, राहुल गांधींना ते काही जमलं नाही, राहुल गांधींना काही ते शक्य झालं नाही किंवा राहुल गांधींना लोक मानत नाही किंवा राहुल गांधींना नरेंद्र मोदींसमोर प्रोजेक्ट करणंच काँग्रेसची चूक आहे असे म्हणायला काय हरकत नाही. आणि किती वेळा एकाच माणसाला प्रोजेक्ट करायचं? जर त्याचं मिसाईल जर लॉन्चच होत नाही तर सारखं सारखं एकाच गोष्टीवर का फोकस करायचा? तर मग आता इंडिया आघाडीत त्याचं संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की इंडिया आघाडीत आमच्याकडे भरपूर नेते आहेत, पंतप्रधान मटेरियल आहे आणि त्यातले त्यात जे शरद पवारांचं चाळीस वर्षाचं राजकारण झालं, शरद पवारांना सुद्धा या देशाचं पंतप्रधान व्हायचं होतं पण ते पण होऊ शकले नाही आणि आता त्यांचं वय राहिलं नाही. पण उद्धव ठाकरे तरुण आहेत, एक राज्याचे मुख्यमंत्री झालेले, त्यांना चांगला अनुभव आहे आणि ते या देशाचे पंतप्रधान होऊ शकतात, नरेंद्र मोदींना चांगली टक्कर देऊ शकतात. आणि शरद पवारांनी जर ठरवलं आणि पाठिंबा दिला, समर्थन दिलं आणि शरद पवार तसं समर्थन देतीलच अशी संजय राऊतांना पण खात्री आहे. ते असं म्हणतात की शरद पवारांनी समर्थन दिलं, देतीलच आणि शरद पवारांच्या आशीर्वादाने उद्धव ठाकरे या देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. आता इथं अनेक गोष्टी स्पष्ट होतात आहे. आता काँग्रेसने काही गोष्टी लगेच सांगितल्या की आमच्याकडे इंडिया आघाडीमध्ये काय असं काही ठरलेलं नाही, कुठल्या चेहऱ्यावर निवडणूक ठरलेली नाही आहे. जेव्हा केव्हा चार जूनच्या नि नंतर निकाल लागेल त्याच्यानंतर आम्ही बसू उठू.
आणि मग संसदेत जे काही लोक निवडून येतील ते खासदार ठरवतील कुठला नेता येतो. त्यामुळं संजय राऊत जे काय बोलतात ते की उद्धव ठाकरे पंतप्रधान होतील या दाव्याची हवा काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी काढून टाकली. मग त्यामध्ये सलमान खुर्शीद असतील आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण असतील, यांनी सांगून टाकलं की आमचे नेते राहुल गांधी आहेत, राहुल गांधींना आमचं समर्थन आहे, या देशाचे पंतप्रधान राहुल गांधी होतील. आणि उगाचच आज काहीच कुठं डिक्लेअर नाही, काहीच नाही, चर्चा नाही आणि अशा प्रकारच्या या अफवा किंवा वावड्या उठवण्यात काही स्वारस्य नाही आहे. त्यामुळं राजकारणामध्ये या सगळ्या गोष्टी होत असतात आणि पंतप्रधान होण्यासाठी संसदेमध्ये दोनशे बहात्तर जागा लागतात, ते समर्थन लागतं, ते बहुमत लागतं. खरं तर उद्धव ठाकरे एकवीस जागांवर आपले लोक उभे केलेत, म्हणजे उबाठा सेनेला आता यांच्याकडे खरं तर पक्ष नवीन आहे, चिन्ह नवीन आहे, यांचा चेहरा नवीन आहे, शिवाय यांनी हिंदुत्व सोडले, भारतीय जनता पार्टीपासून फारकत घेतली, आता यांना पंतप्रधान व्हायचे, यांना एकवीस जागा यांच्या पक्षाला आघाडीत आल्या. आता हे एकवीस पैकी संसदेत किती लोक जातील याच्यावर हा सगळा विषय. दोनशे बहात्तर जागा पंतप्रधान होण्यासाठी लागतात, पण उद्धव ठाकरेंना किंवा संजय राऊतांना खात्री आहे की उद्धव ठाकरे पंतप्रधान होतील, हरकत नाही. जर त्यांना पाचशे त्रेचाळीस पैकी दोनशे बहात्तर खासदारांनी पाठिंबा दिला तर उद्धव ठाकरे नक्कीच पंतप्रधान होतील. आणि शरद पवारांनी दहा जागा लढवायच्या ठरवल्या. आता शरद पवारांच्या किती निवडून येतील हाय मोठा प्रश्न आहे. आणि हे लोक देशामध्ये किती वेळा प्रचाराला जातील, कोणाकोणाचा प्रचार करतील, यांना प्रचार करायला वेळ मिळेल का, हे प्रचार करू शकतात का, शिवाय यांचे पंतप्रधानाच्या वा व्हिजन काय, देशासाठी हे काय करणारे, यांचे मुद्दे राष्ट्रीय काय, या सगळ्या गोष्टीचा अभाव. आणि शरद पवारांचं तर नेहमी हे नरेंद्र मोदींवर वादग्रस्त बोलायचं, नरेंद्र मोदींना सांगायचं की नरेंद्र मोदी हे देशाचे नेते नाही, ते फक्त भारतीय जनता पार्टीचे नेते आणि नरेंद्र मोदी राष्ट्रीयत्वाला धरून नाही, ते देशाचे तुकडे करतील, संविधान ते समाप्त करतील, लोकशाही समाप्त करतील, हुकुमशाही आणतील. आपल्याला लक्ष ठेवलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. मला असं वाटतं की शरद पवारांनी एकोणावीसशे पंच्याहत्तरची आणीबाणी पाहिली असेल. या संविधानाचं अक्षरशः हत्या काँग्रेसने अठरा महिने केली, अनेक लोकांना जेलमध्ये ठोसलं, सगळ्या संस्था बरखास्त करून टाकल्या, लोकांची मुस्कटदाबी केली. अशा प्रकारची आणीबाणी काँग्रेसने जेव्हा लावली त्याला म्हणतात ते तानाशाह, त्याला म्हणतात ते आणीबाणी कशाला म्हणतात, लोकशाहीची हत्या कशाला म्हणतात किंवा हुकुमशाही कशाला म्हणतात. पण काहीतरी बोलायचं, कुठलं तरी कारण पाहिजे. नरेंद्र मोदींवर काय बोलायचं, आपल्याकडं कुठलं व्हिजन नाही, काय नाही. आता आपण गल्लीबोळातले नेते, नरेंद्र मोदी या जगामध्ये विश्वाचे नेते झाले, त्यांना या जगामध्ये किंवा आपल्या वर्ल्डमध्ये कुठेही कोणत्याही देशात गेले तर त्या तो जो मान आहे, सन्मान आहे, तो आजपर्यंतच्या कुठल्याही भारतीयाला मिळाला नाही. ही सगळी अभिमानाची गोष्ट आहे. पण आता शरद पवारांचं काय झाले? शरद पवारांना मुद्दाच राहिला नाही. शरद पवारांना बारामतीची सीट वाचवणं अतिशय महत्त्वाचं झालंय. त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न झालाय, त्यांच्या दुकानदारीचा प्रश्न झालाय आणि सुप्रिया सुप्रिया सुळेंची सीट अतिशय अडचणीत आहे. शरद पवार बारामती सोडून आता कुठं जात नाही. मग आता काहीतरी बोलायचं, पंतप्रधानांवर बोलायचं म्हणून बोलायचे, तीच आपली घिसीपिटी कॅसेट, संविधान खतरे में, लोकशाही खतरे में, याच्यापेक्षा काहीच नाही. आणि मग संजय राऊतांनी सांगितलं उद्धव ठाकरे पंतप्रधान होतील, आनंद आहे. दोनशे बहात्तर जागा त्यांना जर बहुमताने जर निवडून आल्या देशामध्ये, हरकत नाही, सर्वांनी त्यांना पंतप्रधान करावं. पण असं काही होणार आहे का? यांचे एक एक दोन दोन खासदार महाराष्ट्रामध्ये निवडून येणार आहेत का?
हा यांचा मूळ विषयाचा गाभा आहे. काही नाही, कुठला थांग पत्ता नाही, काय नाही. राष्ट्रवादीचे किती निवडून येणार आहे, काँग्रेसचे किती येणार आहे, यांनी लढले आहे किती. काँग्रेस तीनशे जागांवर सुद्धा निवडणूक लढत नाही, दोनशे बहात्तर जागा लागतात आहे. आणि शरद पवार नऊ खासदारांच्या वर कधी गेले नाही, आता तर पार्टीच बरोबर नाही आहे. आणि अठरा खासदार दोन वेळा निवडून आणणारी शिवसेना, ती शिवसेना शिल्लक कुठं राहिली? आणि मोदींच्या चेहऱ्यावर अठरा अठरा खासदार निवडून आणले. आता यांना असं वाटतंय की आम्ही इतकं करू, तितकं करू, फलानं करू. काही होत नाही. फक्त बोलाचीच कडीन बोलाचाच भात. फक्त काहीतरी बराळायचं, टी व्ही न्यूज माध्यमांमध्ये यायचं आणि ते पाळीव पत्रकारांनी संजय राऊतांच्या बाता गप्पा दाखवायच्या, इतकाच सगळा कार्यक्रम चालू आहे. ठरवलं नेत्यांनी ठरवलं तर उद्धव ठाकरे पंतप्रधान होतील, सांगता येत नाही. कारण संजय राऊत नेहमी वेगवेगळ्या प्रकारची भविष्यवाणी करत असतात आणि सगळ्याच खोट्या ठरतात, हे बाकी मान्य करावं लागेल. संजय राऊतांना फक्त वादग्रस्त विधानं करायचे असतात, महिलांच्या बाबतीत वादग्रस्त विधानं करायचे असतात आणि त्याच्यावर पडदा टाकण्यासाठी हे विधान केलेलं दिसते. इतकंच आपल्याला स्पष्ट करायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.